Hey guys, welcome back to our channel Priyanka and Swapnil YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय हो, मी बोलते नाही इथे.
आता घे ना तू.
तर भरपूर दिवसानंतर आपला ब्लॉग आला आहे हा. तर आम्ही चाललो आहे सीताताईंकडे. सीताताई म्हणजे माझ्या नणंदबाईंकडे. तर त्यांच्या मुलाचा बड्डे आहे. बड्डे उद्या आहे, पण आम्ही आज रात्री सेलिब्रेट करणार, म्हणजे 12 नंतर बड्डे चालूच होईल त्याचा. तर सक्षमचा बड्डे, त्यानिमित्ताने आम्ही त्यांच्या घरी चाललो आहे. म्हणजे त्यांनी ते शिफ्ट झाले दुसरीकडे पनवेलला. तर आम्ही इकडनं चाललो आहे त्यांच्याकडे आणि पहिल्यांदाच त्यांच्या घरीसुद्धा चाललो आहे. घर पण बघून येऊ आणि बड्डेसुद्धा सेलिब्रेट करू. तर आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की सगळे तिथे कॉमेडी आहेत आणि सगळे एन्जॉय करणारेच आहेत. तर ह्यांना झाली आहे घाई, तर आम्ही निघतोय पटपट, पुढे जाऊन भेटते. चला, मेन माणसं आधी पोचलेले आहेत, प्रमुख पाहुणे आधी आलेले आहेत. काय बाबू, आपला आज आहे.
हाय गाईज, आम्ही बघा आमच्या बहिणीकडे आलो.
तर आम्ही आमच्या सीताताईच्या घरी पोचलेलो आहोत.
अरे कोणी पहिले पाहुणे
बिल्डिंगवाल्या सीताताईंच्या घरी आम्ही पोचलेलो आहोत. आम्हाला हकला लावलाय.
सगळ्यात पहिला ऍड्रेस विचारते आणि सगळ्यात शेवटी येते.
होय, तुमच्या भावाच्या मुलं लेट झाला.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, हमारे घर में स्वागत है तुम्हारा, आ जाओ.
स्वागत नहीं करोगे हमारा? तुझ्यासाठीच आहे.
तुम्हारे लिए बर्तन रखा है.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे बोलतो, हॅपी बर्थडे बोलतो तू परत. Happy birthday.
पप्पा घसून दे हिला जरा पटापट ना. सगळ्यांनी मदत करा, आल्यात ना, पटापट करा. हे तू काय सांगायचं सगळ्यांना का फुकट जेवणार का इथे?
ये 50 तोला दे देना मेरे को भाई.
ये देख, अभी ये मांग रहे, इसको क्या मालूम मैंने कहाँ से लिया है.
अभी रक्षा, वो रक्षाबंधन आएगा तो और चोर के घर में तो चोरी
ज्वेलर्स का नाम मत बताना.
नहीं नहीं, चोर के घर से नहीं, मेरे पास 6 करोड़ की प्रॉपर्टी है है.
करके लाया है. निकालो क्या हमारा निकालो. 1 करोड़ दे देना, 1 करोड़.
हाँ, नहीं नहीं, उसमें 2 करोड़ नहीं.
और रक्षाबंधन में जानते आधा आधा दे दे.
तेरे नवरे को बोलना बे.
आयुष्यपत टी शर्ट खराब झाला, ऑरेंज झाला.
काय रे माझा,
मम्मी, मी काय नाही केलं, तिने असा हात मारला ग्लास वरती.
बस बस बस.
त्याच्याची कपड्याची, वल्ल्या कपड्याची.
पाहुणे मंडळी तसे ग्रामस्थ मंडळी, आपले आजचे प्रमुख पाहुणे हे भाऊजी, आमचे उमरचे पप्पा, खास त्यांना पवईवरून बोलवलेले. पंखा चालू होत नाही त्यांना, आता बटन चालू करायचं आम्ही.
आभार आहे म्हणतात तुमचा.
नारळ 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 शॉल द्या.
ही तुमची चैन द्या मग.
काय घेऊन जा भाई.
इधर मालूम के ऊपर आवाज आ रही है.
ए, इतना आवाज मत करो, उसके ऊपर भी कोई रहता रहेगा, वो बेचारा नीचे आ जाएगा. आए जाता आए, कैसे गाली देते अपने.
फास्ट करो, फास्ट करो.
हाँ.
हाँ, ये फास्ट.
ए ए, फास्ट करो ना, फटकन आएगा नहीं तो.
नहीं नहीं, बजाज वाला है ना वो भागेगा.
बजाज नहीं नहीं, वो नहीं, हुक बजाज वाला नहीं है ना उधर वाला.
ए, बजाज वाला ऊपर रहता, नीचे नहीं आता.
Hi guys.
So जाओ, सो जाओ, सो.
कैसे हैं आप लोग?
हाय गाईज.
ए पिंका, बजाज का हवा क्यों नहीं आ रहा है?
मराठी बोल. थंडी हवा.
ए, नहीं नहीं, ए गर्मी गर्मी का डांस कर रहे.
है गर्मी.
तो हसतो बघा कसा.
तो पण हसतो. मोबाईल काय?
दादू, हे तो पकड, बसा त्याला पकडून.
मला पण बघ.
उलट फिरायला लागलीस पण तू.
तर तो उलटाच फिरतो.
ए हास नाही, इथे बघ बघ. चला, काय माहिती, बर्थडे बॉयचा फोटोशूट चालू आहे काय? नाही, लाईटचा फ्लॅश येतोय. हा हा सस बाई, एकदम सिरियस सिरियस पोज देतोय बाबू. हस, तुझा बर्थडे आहे, हस.
अरे हस ना, असं दात नाही काढायचे, हसायचे.
हा हा बघ तू एकदम सिरियस पोज देऊ नये. हस ना, हस, स्माईल कर.
इथं बघ ये. अभी निकाल, अभी निकाल.
बाबू.
जेल में कैद है.
अरे
नाक नाक बाई, बाई, असं कर. तू तोंड लावला, मस्त दिसत होता ना मगाशी.
जेल में कैद है. उभा राहिलं बघ, उभा.
दादू, दादू, ये उभा राहिला, उभा राहिला बाई.
बाय बाय.
उभा राहिला तो, उभा राहिला तो.
हे पडेल नाही ना?
उभा राहिला. ए, चालू आहे का?
इधर क्या है?
आतमध्ये.
अरे भाग रहा है तो.
दादू,
हमारा भी कोई फोटो खींचो.
गडी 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 पडली. आता काढ, असं असं त्याला असं गडी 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 गडी.
बघा, 12 वाजले आणि आमचा टुकू बघा किती, टुकू का दादू बघा किती जोश आहे. आणि दादूची आतू, आतू सोबत मस्त.
टुकूचा बड्डे आणि आता आम्ही जातोय आतमध्ये. रात्रीचे 12 वाजलेत. अजून डेकोरेशन पण बाकी आहे, डेकोरेशन पण नाही केलंय. जेवण वगैरे झालं काय? हाय हाय बोल, हाय.
आम्ही पकडा पकडी.
हाय.
हाय.
हाय बोल.
बोल हाय.
हे मामी, आमचे ब्लॉग्स काढा, मी पकड.
आता तुम्ही पकडा पकडी घेणार, मी काय तुम्ही पकडणार, तुमच्या पाठीपाठी जाऊ.
कॅमेरामॅन बनव.
हा, कॅमेरामॅन.
ए टुकू, टुकू, हॅपी बर्थडे. ह्याचा बर्थडे, 12 वाजले. Happy birthday.
12 वाजले.
कुत्रा तुला पण चावलेला ना? कुठे? अय्या अरे, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. मला पण हॅपी बर्थडे बोलतोय.
थांब, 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 थांब. आता आणि आता हे थांब, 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 थांब.
एक फोटो घेते त्याला, घेते घेते एक.
थांब, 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 त्याला पण घे. मोठा आला तर 4 वर्षाचा जड आहे.
पिऊ, आडवाच पकड मोबाईल.
हेल्मेट पे.
टुकू.
Happy birthday to you, happy birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी
हसल ना, कधी हसल तो. अबा बघ ना, बघ शाळेत शाळेत नाही नेत. बड्डे तुझा.
शाळेत जायचंय सकाळी.
हा, हो नाही, उद्या सुट्टी आहे तुझी.
तो बरोबर बघतच नाही इकडे. अरे इथे तर बघ बाबू, इथे बघ.
लाव ताकद.
तो बघत नाही ना.
अभ्यास आहे रे.
शाळेत जातो ना.
इम्पॉर्टंट अभ्यास आहे ना तो.
फॉरेनचा अभ्यास आहे.
अरे अरे.
त्याला शिकव आता, तू आणलास त्या तो.
हाँ.
शिकवून जा.
आता याला ओपन कर.
थांब.
ऐसा दिखा उसको, ओपन मत कर, ओपन मत कर, रहने दे.
नाही, ऐसे.
व्हिडिओ व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
वो निकालेंगे तो दिखेगा उसको.
असं बस खाली बसून दाखवते.
कुछ रहेगा और कुछ
नहीं है उसके.
पार्टी.
नाही नाही, इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट.
पार्टी रहेगा.
आता तुला एबीसीडी येते का नाही, एबीसीडी?
इथे बोट लाव.
बोट लाव इथे, इथे लाव बोट, असं लाव बोट.
लाव आता.
लाव.
इथे पहिला ऑन करा ना.
हा.
आता हे इथं लाव.
हे वर ठेव.
व्हिडिओ कसं?
थांब, हे काय खाली कर, हे कर. हे हातात. हे प्रेस कर आधी. हे दाब, थांब, काहीतरी आहे. हा, हे दाब आधी. हे हे हे
हे हे हे हे.
आता हे दाब.
ए.
दाब. हे दाब. हे दाब. तू पण बोलायच्या पाठी पाठी, तुझा अभ्यासच घेऊन जाते.